तूच माझा DP status पण तूच, तूच माझा DP status पण तूच, दिल के दलदल का लोटस पण तूच. मोबाईल ऑन करतो, स्क्रीन सेवर तुझा असतो, काय किटकॅट काय लॉलीपॉप, प्रत्येक फ्लेवर तुझा असतो. <laughs> आता तुमचा नवीन हे आलंय तो, तेव्हा आमचा किटकॅट लॉलीपॉप म्हणजे मोठं वाटायचं. अँड्रॉइड नवीन 6000चा सॅमसंगचा मोबाईल मिळायचा, अरे किती श्रीमंत आहे तो, असं होऊन जायचं. मग त्याच्या मागे सगळ्या पोरी असायच्या. म्हणून तेच काय किटकॅट काय लॉलीपॉप, प्रत्येक फ्लेवर तुझा असतो. अगं मोबाईल मधलं प्रत्येक ॲप तुझं, त्या ॲप मधला व्हायरस पण तूच, तूच माझं DP status पण तूच. ट्रेनमध्ये मॉर्निंगला प्रत्येक सीटवर तूच असतेस. बघ नवं नवं प्रेम कसं असतं आणि असं वाटतं कधी कॉलेजला जातो आणि कधी तिला बघतोय. हा, असं वाटतं की ट्रेनमध्ये पण माझ्यासोबत ती यावी फार लांब कुठे कुठे, की ट्रेनमध्ये मॉर्निंगला प्रत्येक सीटवर तूच असतेस. कुठे गाणी ऐकत बसलेली तर कुठे डायरेक्ट भजन म्हणत असतेस. दादा एवढा हसला मनापासून. दादा एकतर भजन म्हणतो नाहीतर ठीक आहे. ट्रेनमध्ये मॉर्निंगला प्रत्येक सीटवर तूच असतेस, कुठे गाणी ऐकत बसलेली तर कुठे डायरेक्ट भजन म्हणत असतेस. प्रत्येक नेक्स्ट स्टेशन तुझं, माझं डेस्टिनेशन पण तूच, तूच माझं डेस्टिनेशन. आता हे शेवटचं बघा, शेवटचं कसं असतं की झाली ती सेट, चला झाली ती सेट. आता घरी आपल्याला सांगायचं, आई एक मुलगी आहे, माई बोलती चांगलं आहे, पण ती माझ्या कास्टमधली नाही आहे. इथं सगळा गेम चालू होतो. ह्याच्यावर माझ्या चार ओळी होत्या की ऑफ बीट आहेत, त्या ह्याच्या रिगार्डिंग नाही आहेत. ती लगेच विसरते किती तोफे दिले तिला मी, ती लगेच विसरते. किती कविता लिहिल्यात यासाठी, ती लगेच विसरते. तिच्या आणि माझ्यामध्ये एक युद्ध जातीचे आहे, वारंवार सांगतो मिठीत घेण्याआधी, पण ती लगेच विसरते. तसंच जातीमधलंच आहे की माझ्या आईला तू ॲग्री कर, तुझ्या बाबांना मी सेट करतो. माझ्या आईला तू ॲग्री कर, तुझ्या बाबांना मी सेट करतो. नाही ऐकलं बाबांनी तर बदलापूरला फ्लॅट बुक करतो. जास्तीत जास्त काय होईल, बाप दादाची इस्टेट जाईल. माझ्यासाठी तू आहेस ना, बस बाप दादाची इस्टेट जाईल. जास्तीत जास्त काय होईल, बाप दादाची इस्टेट जाईल, आईचं काय टेन्शन नाही, उलट तीच होम लोन काढून देईल. आई सेपरेट असते आपल्यासाठी. आई करत असले लपते ताई, काय झालं काय माहिती. ही सगळी सेटलमेंट तुझी आणि माझं होम लोनचं इन्स्टॉलमेंट पण तूच, तूच माझं DP status पण तूच. Thank you, thank you.